श्री जोपादेवीच्या यात्रेनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता या मैदानमध्ये नंबर एक ला होणारी कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळके. नंबर दोन ला होणारी कुस्ती पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान पवन दहिया. नंबर तीन ला होणारी कुस्ती पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध पैलवान संग्राम साळुंके. नंबर चार ला होणारी कुस्ती पैलवान प्रणव बोत्रे विरुद्ध पैलवान कुमार माने. नंबर पाच ला होणारी कुस्ती पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध पैलवान मनोज माने. यासह अनेक नावजिक आणि नावलौकिक पैलवानांच्या कुस्त्या आपल्याला पाहायला मिळतील. सदर कुस्ती मैदान कुस्ती या खेळाला वैभव प्राप्त करून देणारा Kushti Mallavidya या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान जगभरात लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. ध्वनी सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आयोजक समस्त ग्रामस्थ, खालुंब्रे, तालुका खेड, जिल्हा पुणे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.